राज्य शासनाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा या महत्त्वाकांक्षी योजनेत भुदरगड तालुक्यातील खानापूरच्या प्राथमिक शाळेचा समावेश करण्यात आलाय. या शाळेला एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा शासकीय निधी मंजूर झालाय. त्यातून इमारतीचं बांधकाम सुरू आहे. शासनाच्या धोरणानुसार या शाळेत विद्यार्थ्यांना चांगल्या शैक्षणिक भौतिक सेवा सुविधा मिळणार आहेत. दोन हजार एकवीस बावीस पासून राज्यातील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना भौतिक तसंच पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील चारशे अठ्ठ्याऐंशी शाळांचा समावेश आहे. त्यामध्ये भुदरगड तालुक्यातील खानापूर इथल्या प्राथमिक शाळेचा समावेश झालाय. त्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार प्रकाश आबिटकर यांचं विशेष योगदान लाभलंय. या शाळेच्या इमारतीचं बांधकाम प्रगतीपथावर असून दोन तीन महिन्यात नवीन प्रशस्त इमारतीमध्ये शाळेचं कामकाज सुरू होणार आहे. शाळेचा गुणवत्ता विकास आराखडा तयार केल्यानं प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरुवात झाली आहे. केवळ गुणवत्तापूर्णच नव्हे तर भौतिक सुविधांनी परिपूर्ण होण्यासाठी शिक्षण संचालकामार्फत अनुदान प्राप्त झाल्यानं ही शाळा सुसज्ज बनली आहे. या योजनेत आकर्षक इमारत, क्रीडांगण, क्रीडा साहित्य, I C T आणि विज्ञान प्रयोगशाळा यांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना नेतृत्व गुणांचं कौशल्यही शिकवलं जाणार आहे. लोकांच्या मनातील आदर्श शाळा निर्माण होण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ यांचा समन्वय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुलांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन त्यांचे कलागुण विकसित करणं आणि त्यांची विविध विषयात रुची निर्माण करण्याचं मुख्य उद्दिष्ट या आदर्श शाळा योजनेत आहे.